नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक. आणि आजचा जो विषय आहे मित्रांनो, चालू घडामोडीचे आपण तीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, दिल्लीमध्ये झालेल्या विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत? दिल्लीमध्ये झालेल्या विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बी जे पी पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, फिफाने कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला निलंबित केले आहे? फिफाने कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला हा निलंबित केलेले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाकिस्तान फुटबॉल महासंघाला निलंबित केलेले आहे. कोणी किती केले आहे मित्रांनो? फिफाने. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाने किती जागा जिंकल्या आहेत? नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाने किती जागा हे जिंकलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बावीस जागा हे आम आदमी पक्षाने जिंकलेल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षाने किती जागा जिंकल्या आहेत? दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षाने किती जागा हे जिंकलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अठ्ठेचाळीस हे भारतीय जनता पक्षाने अठ्ठेचाळीस म्हणजे जागा जिंकल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, दिल्ली विधानसभेमध्ये एकूण किती जागेसाठी निवडणूक पार पडलेली आहे? दिल्ली विधानसभेमध्ये एकूण किती जागेसाठी ही निवडणूक पार पडलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सत्तर जागेसाठी ही निवडणूक पार पडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, फ्रान्समध्ये होणाऱ्या दोन दिवसीय ए आय शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार आहेत? फ्रान्समध्ये होणाऱ्या दोन दिवसीय एक ए आय शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, दोन दिवसीय ए आय शिखर परिषद कोणत्या देशामध्ये सुरू होत आहे? दोन दिवसीय ए आय शिखर परिषद कोणत्या देशामध्ये सुरू होत आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फ्रान्स या देशामध्ये आयोजित केलेली जात आहे. कोणती परिषद आहे मित्रांनो? ए आय परिषद. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव ही योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ओडिशा राज्याने विकसित गाव योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, एन बिरेन सिंह यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे? एन बिरेन सिंह यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा हा राजीनामा दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मणिपूर. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याचा तेजस शिरसे ने कोणते पदक हे जिंकले आहे? अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याचा तेजस शिरसे यांनी कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुवर्ण पदक हे जिंकलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या दोन दिवसीय दौऱ्यावर जाणार आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या दोन दिवसीय दौऱ्यावर जाणार आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अमेरिकाच्या दौऱ्यावर दोन दिवसीय नरेंद्र मोदी हे जाणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याची धावपटू सुदेशना शिवणकर हिने कोणते पदक हे जिंकले आहे? अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याची धावपटू सुदेशना शिवणकर हिने कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुवर्ण पदक हे जिंकलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आम आदमी पार्टीला किती टक्के मतदान मिळालेले आहे? दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आम आदमी पार्टीला किती टक्के मतं मिळालेली आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे त्रेचाळीस टक्के हे मतं आम आदमी पक्षाला मिळालेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणारा रोहित शर्मा कितवा फलंदाज ठरलेला आहे? एक दिवसीय क्रिकेट क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणारा रोहित शर्मा कितवा फलंदाज हा ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दुसरा हा फलंदाज ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणाऱ्या फलंदाजामध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणाऱ्या फलंदाजीमध्ये कोण अव्वल स्थानावर आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शाहिद आफ्रिदी हा काय मित्रांनो अव्वल स्थानावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, आर बी आयच्या पतधोरण समितीने पाव टक्के कमी करून किती टक्के केला आहे? आर बी आयच्या पतधोरण समितीने पाव टक्के कमी करून किती टक्के हा केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सहा पॉईंट पंचवीस टक्के हा केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस वर्षाचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस वर्षाचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रारण बोराडे यांना जाहीर झाला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, भारताची जगात मोबाईल निर्माण करण्यात कितवे स्थान आहे? भारताची जगामध्ये मोबाईल निर्माण करण्यात कितवे स्थान आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दुसरे स्थान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. कोणत्या मित्रांनो? दुसरे स्थान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अशोक राणा यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात राज्याने समिती स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, केंद्र सरकारने जलजीवन मिशनची मुदत किती वर्षापर्यंत वाढवलेली आहे? केंद्र सरकारने जलजीवन मिशनची मुदत किती वर्षापर्यंत वाढवलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ही वाढवलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे खालपैकी कोणत्या ठिकाणी होत आहे? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालपैकी कोणत्या ठिकाणी होत आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तालकटोरा स्टेडियम या ठिकाणी होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, आगा खान यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या धार्मिक आध्यात्मिक नेते होते? आगा खान यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या धार्मिक आध्यात्मिक नेते होते?
ऑप्शन क्रमांक तीन ती म्हणजे मुस्लिम नेते होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे? भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नेपाळ. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, देशाचा आर्थिक पाहणी अहवाल खालपैकी कोण सादर केला आहे? देशाचा आर्थिक पाहणी अहवाल खालपैकी कोणी सादर केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अर्थमंत्री यांनी सादर केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, देशातील किती जिल्ह्यामध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे? देशातील किती जिल्ह्यामध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सहा जिल्ह्यामध्ये हा द्रोणागिरी म्हणजे ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वाधिक मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनला आहे? भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तिसरा हा देश बनलेला आहे. काय मित्रांनो? तिसरा तिसरा हा देश बनलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, डेटा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? डेटा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अठ्ठावीस जानेवारी या दिवशी डेटा संरक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? आंतरराष्ट्रीय सरस सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हरियाणा या राज्यामध्ये सरस्वती महोत्सव हा आयोजित केला जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तीस जानेवारी दिवशी भारतामध्ये शहीद दिवस साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.